तर हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत नाही? होप तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती की ज्याचं नाव आहे हृदय कप्पा. हृदय बघा, हृदयात काय काय दडलेलं असतं हे नक्कीच मी आज तुम्हाला सांगणार आहे. एक अशीच कथा तुम्ही ऐका. आणि हो, असंच काही नाही आहे, ही गोष्ट ना प्रत्येकाच्या आयुष्यात घडून गेली आहे आणि काहींच्या आयुष्यात घडती आहे पण, जे की आता सध्या कॉलेजला आहेत. हो, आपलंही कॉलेज झालेलं आहे. थोड्या त्या दिवसामध्ये जाऊया, थोडं म्हणजे आठवणींना उजाळा देऊया. तर चला, तर आज असेच दुपारी बसले होते, आठवले एकदम कॉलेजचे दिवस. यार काय ते दिवस होते, काय त्या आठवणी होत्या. आता सहजासहजी मुलांना वाहनं म्हणजे असं जाण्यासाठी कॉलेजला वगैरे उपलब्ध होत होता. आपण तशा काळात आपण STने प्रवास करायचो. ती आपली कॉलेजची धडपड, कॉलेजला जाण्यासाठी ST पकडायची, वेळेवर आवरायचं, पटकन जायचं. आणि हो, तशातच आपल्या घरची बंधनं पण असायच्या, ती आपण कधी नाकारली नाही आहेत. पण थोडं आठवलं यार, कॉलेज म्हटलं की काय ते दिवस होते. त्या कॉलेजमधला कप्पा ना थोडा असाच मनामध्ये राहून गेला. तो की म्हणजे बघा, कॉलेजमध्ये असल्यावर प्रत्येकीलाच कुठला ना कुठला कॉलेजमधलं की आठवलं ना, आठवतं आहे ना? हां हां, तुम्ही आता माझं कथा ऐकत असाल, पण तुमच्याही मनात कुठेतरी ती आठवण नक्कीच आली, बरोबर आहे ना? हो, आवडायचा एक मुलगा, खूप आठवण यायची, पण काय करायचं, आपल्या घरचे नियम बंधनं तेही आपल्याला पाळायला लागायचं ना, त्यामुळे नाही करता आलं कधी प्रेम. हो, पण आपल्या हृदयात एक कप्पा शिल्लक होता त्याच्या आठवणीचा. हो हो, आवडायचा, पण कधी बोलून नाही दाखवलं, कधी कोणाबरोबर शेअर पण नाही केलं. अरे शेअर केलं तर, कोणी सांगितलं तर, आपल्या घरच्यांना समजलं तर, नाही हा, एवढी डेअरिंग नाही कधी झाली. पण हो, आहे एक कप्पा हृदयात त्याच्या आठवणीचा. हो, खूप आवडायचा, खूप भारी वाटायचं, मनापासून आवडायचा, पण कधी कोणाला सांगता पण नाही आलं आणि बोलता पण नाही आलं. हो, जवळच्या मैत्रिणीला पण मी कधी नाही सांगितलं. अरे यार, ती काय विचार करेल माझ्याबद्दल सांगितलं तर, म्हणून आहे एक कप्पा आठवणीचा हृदयात. हो, ठेवलाय तसाच. काय करायचं, एक उजाळा आपल्या आठवणींना.
कॉलेजमधल्या प्रत्येकीच्या आयुष्यात असं घडून गेलं या, कोणालाच नाही की असं म्हणजे कुठली गोष्ट आवडली कॉलेज करत असताना कमीत कमी मुलाला म्हणा किंवा मुलीला हो, पण काही ना बोलून दाखवू शकत नाही. कसं असतं, प्रत्येक गोष्टीला आपल्याला दडपण असतं. प्रत्येक गोष्ट आपल्याला आपल्या ह्याच्यात चौकटीत राहूनच करावी लागते. त्यामुळे बंधनं, नियम, अटी आपल्या घरच्या. आत्ताचा जमाना सोडा, आत्ताचा जमाना वेगळाच आहे, पण त्या काळात आपल्या वेळेस खूप काही दडपण असायचं. आपल्या घराण्याचं नाव वगैरे या गोष्टी सर्व आपल्या भोवतणी फिरायच्या, त्यामुळे नाही सांगू शकलो आपण कोणाला. हो, पण आहे हा हृदयात एक कप्पा आहे तो. हो, जस्ट असा शेअर करावा म्हणून मी केला. पण हो, नक्कीच हा कप्पा कोणाच्या आयुष्यात घडला असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण असं प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण येऊन गेलाच आहे. असं नाही की फक्त माझ्याच आयुष्यात आला होता. पण हो, आपण त्या गोष्टी ना कोणासोबत बोलू पण शकत नाही आणि शेअर पण करू शकत नाही. पण हो, आणखी येते आठवण, फक्त आठवणीच, बाकी काही नाही. सो असो, असंच आठवलं म्हणून शेअर केला. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि तुमच्याही आयुष्यात असं काही घडलं असेल तर मला नक्की शेअर करा. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मनातलं बोलत बोलत चला, मन हलकं करत चला. कसं आहे, आपण आठवणी आपल्याबरोबरच येणार आहेत हे तर मान्यच आहे आपल्याला, परंतु त्या असं जगा, थोडंफार जगा, त्या आठवणींना उजाळा द्या, खूप भारी फील येतं. तेव्हाच आपण आठवलं ना आपल्या मनाला समाधान भेटतं. जर तुम्ही उदास असाल तर त्या गोष्टी आठवा आणि तुमचा मूड ना हॅप्पी करा, खूप भारी वाटतं यार. सो असो, चला एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये. बाय.